नमस्कार, मी परेश चौधरी, Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही कोनगाव पोलीस स्टेशन येथे सिनियर पी I Netaram Maske यांना एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की ह्या परिसरामध्ये बांगलादेशी लोकांची आणि त्यासोबतच इतर परराज्यातनं ज्या लोकांची इथे नोंदणी झालेली नाहीत अशा लोकांची इथे नोंदणी करण्यात यावी या संदर्भात आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. आणि बांगलादेशातनं इथे बेकायदेशीर वास्तव्यास राहणारी लोकांना ज्या ज्या लोकांनी आश्रय दिलाय त्यांना देखील तातडीने या संदर्भात सूचना द्याव्यात आणि जिथे जिथे बांगलादेशी लोक राहत असतील या सर्व बांगलादेशी लोकांची आपण माहिती घ्यावी व ती माहिती पोलीस स्टेशनला देण्यात यावी अशा आशयाचं आम्ही पत्र इथे दिलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्याने आपल्याला तात्काळ त्या बाबतीत आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने अनधिक कुठल्याही पद्धतीने जे बेकायदेशीरपणे इथे राहत आहेत, जे बांगलादेशी लोक आहेत, अशा सर्व लोकांची आम्ही तात्काळ तपासणी करून तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना त्यांच्या गावाला पाठवण्यात येतील अशा पद्धतीने त्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
मार्फतीने जिथं कुठं परकीय नागरिक राहत असतील अनाधिकृतपणे, सर्वांना आव्हान आहे, विनंती आहे, ती माहिती आमच्यापर्यंत द्या. त्यांचं नाव गुप्तपणे राहील, सांगितलं जाणार नाही ओपनली, त्यामुळे कुणालाही नाव सांगण्याला अडचण येणार नाही. आमचे पुरेपूर प्रयत्न त्या गोष्टीकरता आहे. कुठलेही परकीय नागरिक बेकायदेशीररित्या कुठेही राहता कामा नये. आणि सर्व नागरिकांना हे पण आव्हान आहे की त्यांनी जे कोणी भाडेकरू त्यांच्याकडे ठेवलेले आहे त्यांनी त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावं की ते खरंच त्यांचे काय कुठले राहणार आहेत, त्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे अगर कसे, हे करून घेणं मस्ट आहे. असे जे कोणी करत नसतील त्यांच्या विरुद्ध देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि असं कुठलीही
तुम्ही एकदा याच्या